मिरजेत कधी काय होईल ते सांगता येत नाही, कारण मिरजेचा पॅटर्न हा वेगळाच आहे. भाजपाचे मित्रपक्ष असलेल्या आरपीआय पक्षाने काल अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे. याआधी त्यांना शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि खासदार संजय राऊत हे भेटून गेले होते. यावर आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी खुलासा केला आहे. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि खासदार संजय राऊत यांनी जी भेट घेतली ती मित्रत्वाची भेट होती. त्यावेळी पाठिंब्याचे काही बोलणे झाले नव्हते. जर विशाल पाटील हे लोकसभेच्या रिंगणात नसते तर आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असता, पण विशाल पाटील हे घरचे आणि बहुजनांचे उमेदवार असून तळागाळापर्यंत पोहोचलेले एक युवा नेतृत्व आहे. त्यांना जिल्ह्याची पार्श्वभूमी माहीत आहे, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. तर संजय पाटील यांनी 10 वर्षात एकही खासदार पदाला शोभेल असं काम केलं नाही, त्यामुळे ते त्या पदाला शोभेल असं वाटत नाही. यामुळे अजून वेळ गेली नाही, संजय पाटील यांनी माघार घेऊन विशाल पाटील यांना पाठिंबा द्यावा असे मोठे वक्तव्य जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी केले आहे. अशोक कांबळे यांच्या या मोठ्या वक्तव्यामुळे जिल्ह्यात खळबळ माजली आहे.
पहिला तुम्ही चंद्रहार पाटलांसोबत चंद्रहार पाटलांनी वक्तव्य केलं होतं की तुम्ही पाठिंबा दिला आहे, पण काल तुम्ही विशाल पाटलांना अपक्ष पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
बघा, चंद्रहार पाटील जे आहेत ते ह्या जिल्ह्यातील एक मानसपुत्र आहेत आणि तसेच माझ्या ऑफिसला भेट देण्यासाठी आमचे राज्यसभेचे खासदार, महाराष्ट्राचे लाडके नेते संजय राऊत साहेब या ठिकाणी आले होते. ऑफिसला भेट दिली, त्यांचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून सत्कार केला, मान सन्मान दिलं आणि इथंपर्यंतच आमची चर्चा होती. उमेदवारांना जाहीर पाठिंबा देणे त्या विषयावर का चर्चा झालेली नाही आहे आमची. जर विशाल पाटील साहेब रिंगणात नसले असते, विशाल पाटील साहेब जर उमेदवार म्हणून नसले असते तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी राहिलो असतो. आज विशाल पाटील एक आपला घरचा उमेदवार आहे आणि बहुजन समाजाचा उमेदवार आहे. तळागाळापर्यंत पोचलेला एक तरुण कार्यकर्ता आहे आणि त्यांना जिल्ह्यातील पार्श्वभूमी माहिती आहे. त्यांचं पूर्ण परिवार आई वडील आजोबापासून सगळे सामाजिक आणि राजकारणामध्ये आहेत आणि त्याच पद्धतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटी आणि Republican Party of India Athawale गट कार्यजिल्हा अध्यक्षाच्या नात्यानं मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलो, विशालदादा पाटलांना.
Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांनी खुल्या पत्राच्या आधारीवर स्थापन केलेला पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातला पक्ष आहे. या पक्षावरती असणारा फुले शाहू आंबेडकर चळवळीत कार्य करणारा प्रत्येकाचा त्या अधिकार आहे त्या पक्षावर. आणि रामदास आठवले साहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून या ठिकाणी देशभर फिरतायत. आज आमची रिपब्लिकन पक्षाची मैत्री अखंड भारत देशभर भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर जे संजय काकाजी पाटील आहेत त्यांच्यावरती नाराजगी होत, नाराजगी व्यक्त करतोय. कारण संजय काका पाटलांनी 10 वर्षामध्ये कोणतंही कार्य असं खासदारच्या लेवलचा जो कार्य असतोय त्या पद्धतीने ते करू शकले नाही आहेत. आणि ज्या पद्धतीने ते खासदारच्या लेवलचं कार्य करू शकत नाहीत म्हणजे त्या पदाला शोभील असं तर मला वाटत नाही आहे. संजय काकांनी आजही आत्ताही आपले उमेदवार.